मिरज ग्रामीण भागात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला भगदाड, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षासह ग्रामपंचायत आजी माजी सदस्य तसेच विकास सोसायटीचे संचालक यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश, आगामी काळात मोठा धमाका पाहायला मिळेल, समितदादा कदम यांचे सूचक वक्तव्य. मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला खंबीर नेतृत्व नसल्याने नाराजी व्यक्त करीत वर्षानुवर्षे पक्षाशी एकनिष्ठ असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची जोरदार मोट बांधणी सुरू असून करोली एम आणि भोसे गावातील राष्ट्रवादी शरद पवार गट माजी पंचायत समिती सदस्य जिल्हा उपाध्यक्ष अनिताताई कदम, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वलाताई पवार, भोसे विकास सोसायटी विद्यमान व्हाईस चेअरमन संगीताताई खोत, करोली माजी सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई पाटील, करोली एम ग्रामपंचायत विद्यमान सदस्य शशिकांत माळी, गुलाबराव पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण, आतिक सौदागर, तौफिक शिपाई, समीर पठाण, शाहरुख पठाण यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. यावेळी महादेवांना कुरणे जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, प्रवीण धेंडे, अमरदादा पाटील, अरविंद पाटील, जयसिंग तात्या चव्हाण, सलीम पठाण, बंडू रुईकर, सुशील माळी. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा त्या नेत्यांच्या पै पाहुणे आणि चेलेचपाट्यांना न्याय देणारा पक्ष असल्याचा आरोप अरविंद पाटील यांनी केला. तर येत्या काळामध्ये मोठा धमाका पाहायला मिळेल असे सूचक वक्तव्य समितदादा कदम यांनी केले आहे.
आज पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांपुढं आलो आहे की जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रचंड मोठ्या संख्येमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसमधले प्रमुख पदाधिकारी आणि ताकदीची माणसं त्या ठिकाणी प्रवेश करतायत. आज पंचायत समितीच्या माजी सदस्या आदरणीय आमच्या भगिनी त्या ठिकाणी अनिताताई कदम, त्याचबरोबर आमच्या या खोतवहिनी आणि सर्वच या महिला भगिनी आमच्या त्या ठिकाणी पक्षात आज प्रवेश करतायत. एक मोठी महिलांची ताकद त्या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. आपण सगळ्यांनी बघितलं, देशामध्ये मोदीजी, राज्यामध्ये देवेंद्रजी यांनी सगळ्यांनी या आपल्या लाडक्या बहिणींची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतलेली आहे. त्याच ध्येयधोरणावर आम्ही काम करत असल्यामुळं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची आम्ही काळजी घेऊ. एक ताकदीचा एक महिला आघाडी आम्ही त्या ठिकाणी आमची उभी करणार आहे. एक मोठ्या यशस्वीरित्या येत्या पुढच्या काळामध्ये महिला आघाडीचं काम सक्षमपणे चालू राहील. पन्नास टक्के आरक्षण त्या ठिकाणी महिलांना मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी जाहीर केले. त्याच पद्धतीनं ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम करण्याचा ध्येय त्यांनी आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलेलं आहे. निश्चितरित्या आमच्या महिला भगिनींना सन्मानपूर्वक कामांच्या सगळ्या सर्वसामान्य महिलांच्या अडचणी आहेत त्या काढण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांना जे काय लागेल ती हातभार मदत लावण्यासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंद सागर पुजारी साहेब, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे साहेब, संघटक सलीमभाई पठाण, त्याचबरोबर मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष मा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीणजी धेंडे साहेब, त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक डॉक्टर महादेवांना कुरणे, पक्षातील ग्रामीण भागातील एक मोठे ताकदीचे नेतृत्व असणारे आमच्या पक्षातले अमरदादा बेडगचे अमरदादा पाटील, त्याचबरोबर अरविंदराव अरविंद पाटील सोनीचे, त्याचबरोबर प्रमुख सर्वच पक्षाचे पदाधिकारी हे सातत्यानं सगळे मार्गदर्शन करणार आहेत आणि एक पक्षाची चांगली एक महिला फळी त्या ठिकाणी मी उभा करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आज गुलाबराव पाटील जे एक ताकदीचं नेतृत्व त्या ठिकाणी कोरोली एममधनं होतं, ग्रामपंचायतला सातत्यानं गेले अनेक वर्ष ते सदस्य, उपसरपंच, एक ताकदीचं नाव त्या ठिकाणी आहे, त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने आज त्या ठिकाणी पक्षात प्रवेश केला. एक चांगली ग्रामपंचायतीचं माध्यमातून हे काम करणारे सर्व विद्यमान मंडळींना एक चांगला न्याय देण्याच्या दृष्टिकोनात आमच्या पक्षाची भूमिका असेल. त्याचबरोबर मिरजेतील एक तरुण सहकारी माझे मित्र साजिद पाही पठाण ह्या त्यांच्या सर्वच शेकडो कार्यकर्त्यांचा त्यांनी आज पक्षात प्रवेश केला. एक चांगलं युवक तरुण फळी त्या ठिकाणी त्यांच्या मागे उभी आहे. एक चांगलं पक्षाचं काम, ध्येय धोरणं हाती पोहोचवण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या असे ओघ जो चालू आहे हा असाच चालू राहणार. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करतील. अनेक सर्वसामान्यांची शक्ती, सर्वसामान्यांचा विचार हा जनतेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न जनसुराज्य शक्ती पक्ष करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये एक मोठा धमाका त्या ठिकाणी होणार आहे. मी आज नाव सांगणार नाही, लवकरच तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. येणाऱ्या काळामध्ये पक्षाची प्रगती, पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकर साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आमचे महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून सक्षमपणे काम करेल. त्याचबरोबर आर पी आयचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री डॉक्टर आदरणीय रामदास आठवले साहेब हे सर्वच नेत्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना लाभणार आहे.